करतील, जोडून घेतील, समजून घेतील. या बाया बायामुळं गोंधळ आहे. जेवढ्या बाया माया कीर्तनाला आल्या सगळ्याला सांगते, 100 टोपे तुम्ही आया होऊ शकता ही गॅरंटी मी देते, पण तुम्ही सासा होणार याची गॅरंटी मी नाही देणार. कुठेही कीर्तनाला गेलं ना त्या बायाने म्हणा, बाई ताई सकाळी एका जिल्ह्यात, संध्याकाळी एका जिल्ह्यात, लांब लांब कीर्तनाला जात्यात बाई, ध्यानबाई आमच्या पप्याला एखादी पोरगी पाहून ध्यानबाया जमून. तुम्हाला सांगावा कोणाला हे तरी कळत का? अरे मशिदीच मशिदीला पडलं पीर म्हणतो मला रंगवा. काय धंदा झाला, मशिदच बिगर लग्नाची हिंडती तो पीराला कुठून रंगून मी कळलं पाहिजे ना महाराज काहीतरी तुम्हाला. माझी विनंती आहे तुम्हाला. आणि हे जीवनात आले ना सोनानं समजून घ्यायचं आई सासूला, ती आई सारखी तुमची. तुम्हाला लई काळजी वाटत ती बापाची आणि आईची सारखी म्हणते, बाई माझ्या पप्पाला शुगर आहे, बीपी आहे, माझ्या आईला लखवा मारेल, माई भाऊजाई करते का नाही, करते का नाही. तुम्हाला एक सल्ला देते, जाऊ द्या, सासूनं कष्ट करेले, सासऱ्यानं कष्ट करेले, सासरा बोलणारे सासू बोलणारे, जाऊ द्या ग, कुठं टाके पडा ते आपल्याला, जाऊ द्या मरू द्या, आपलेच येते. तुम्हाला एक सांगू का, लई सासूच्या सासऱ्याच्या नादी लागण्यापेक्षा खोड दाऱ्या, खोड खोड फांद्या आपाप वाकात्या, नवरा दारला का फांद्या आपाप वाकात्या, नादीच लागायचं नाही. आत्यात म्हणते ना आत्या, हा आत्या तर आत्या, मामा हा मामा तर मामा, मामा म्हणला ना आज भजे कर, आम भजे तर भजे, चला भजे, नादीच लागायचं नाही. पण एक काम करायचं, जाऊ द्या, सासूनं कष्ट करेले तिला थोडा तिचा सासूचा त्वाऱ्या वागू द्या, सासऱ्यानं कष्ट करेले त्याला वाटत आम्ही लई कष्ट केले नाही उदा मादा, जाऊ द्या. पण एक काम करायचं, तुम्हाला वाटत ना माझ्या भाऊजाईनं आई वडिलाला जीव लावा, इथं ती परत फेड करा. इथं सासू सासरे किती उलटे वागू द्या, त्यांना आई बापाप्रमाणे जीव लावा, तुमची भाऊजाई तुमच्या आई बापाला जीव लावल्याशिवाय राहणार नाही, परत फेड होत असती बरं का. जाऊ द्या, बोलले तर बोलले आपले, त्याला काहीतरी महाराज. आणि इथं धन्यता भेटत असती, धन्य मानी आपले संचित इथं दिले, धन्य आम्ही जन्म आलो दास झालो, संसाराचे नाही, संसार शरीरानं करायचा, परमार्थ मनानं करायचा. मग महाराज आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे, तृतीय चरणात तुकोबाराय सांगतात, आयुष्य आहे तोपर्यंत परमार्थ. आता कीर्तनाला तुम्ही लांब लांबून आले, प्रकाशरावांचा टीम वर्क फ्रेम सर्कल मोठं आहे, गोतावळा मोठा आहे, लांब लांबून लोक आले. मग कार्यक्रम अटेंड करायला तुम्ही कसे कसे आले, कसे कसे आले, कोणत्या साधनानं आले, कसे आले? हा गोड्यावर आले का, टेम्पोत आले, लक्षात ठेवा, टेम्पोत आले. मग काही टेम्पोत आले, काही टमटम मध्ये आले, काही डुक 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 कळत तुम्हाला, ते तीन चाकाचं चालू होताना रडत बंद होताना रडत त्याच्यात आले. आता काही जे हाय फाय मोठे मोठे ते मोठी गाडी घेऊन आले, फोर व्हीलर. प्रकाशरावांच्या वडिलांचा कार्यक्रम आहे, आपल्याला गेलो पाहिजे. मग ऐका, जसं तुम्ही पायी पायी आले, पायी पायी आले म्हणजे दोन पायी हे तुमचं किर्तन अटेंड करण्याचं साधन आहे. तुम्ही टू व्हीलरवर आले, किर्तन अटेंड करण्याचं तुमची टू व्हीलर साधन आहे. तुम्ही फोर व्हीलरने आले, किर्तन अटेंड करण्याचं साधन तुमचं फोर व्हीलर आहे. जसं कार्यक्रम किर्तन अटेंड करण्याचं साधन टू व्हीलर फोर व्हीलर दोन पाय आहे, तसं परमार्थ अटेंड करण्याचं साधन आयुष्य आहे. आयुष्य संपलं की परमार्थ गेला. मग रघुनाथ दादांचं आयुष्य संपलं, रघुनाथ दादाला देवाचं बोलवणं आलं, दादा आपल्यातून निघून गेले. इथं कुणाचंच काही चालत नाही, कुणाच नाही. इथं काय एखादं म्हणा आमचे डॉक्टर लय मोठे, 4, 5, 10 डॉक्टर आहे. डॉक्टर तुम्हाला इंजेक्शन गोळ्या देऊन लईत लई 2 दिवस 1 दिवस ऑक्सिजनवर वाढवू शकता, पण तिथून एकदा दुरी कापली, देशाचा चौधरी आणि सोयरी भली भली, तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचून या. अरे देशाचा चौधरी तिथं कोणाचं काही चालत नाही. हा, अहो आपले स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब विमानानं नेलं होतं महाराज, किती काही काही खर्च केला असता, नाही वाचले, याला मृत्यू म्हणतात. अरे किती आले आणि किती गेले. तसं महाराज म्हणतात वरून दुरी तुटली, जमणार नाही. कोट्यधीश असो, 1000 डॉक्टर असो, ऑक्सिजनचा बेड असो, नाही तर रेडमी शेवर असो, काही असो, तिथं कोणाचं चालत नाही. मग जायला प्रत्येकाला जायचंय. मरण जर येणार आहे, मरण सुखाचं करा, रघुनाथ दादा सारखं सुंदर करा, ते इथं कामा येते. महाराज म्हणतात कळून त्याला. मग परमार्थ करायचं याच देहात, नामस्मरण करायचं या देहात. मुखी नाम अतिमोक्ष ऐसी साक्ष बहुतांची, हा कारुणे सांगे तुका नाम घेता राहू नका, सुंदर जीवन जगा. रघुनाथ दादा इतकं पवित्र जीवन जगले, लई माणसं सुंदर जगन जगले. ते जीवन चांगलं जगले म्हणून मुलावर संस्कार चांगले झाले. अहो माणूस बापावर डिपेंड असतं महाराज, पुढचं शेत कसं निघणार आहे. आपण कुठेही जर गेलो ना, एखाद्याचा प्लॉट पाहिला, आल्याचा पाहिला, हळदीचा पाहिला, कांद्याचा पाहिला, एखादा द्राक्षाचा बाग पाहिला, सोना का द्राक्ष राव काय मस्त घड लागले. मग माणसं गाडीतून उतरात्या, माणसं गाडीतून उतरात्या, ती महाराज जेवरी पाहिली, शेंद्री पाहिली, ती जेवरी पाहिली, दगडी जेवरी पाहिली, तर ते माणसं गाडीतून उतरात्या, म्हणते पाहुणे ओ पाहुणे, लय भारी प्लॉट आला, हे बी कुठून आणलं? कळतंय का? लोक काय विचारता, हे बी कुठून आणलं? तस शुद्ध बीजा पोटी बियाला किंमत आहे, बियाला बी महत्वाचं आहे. महाराज रघुनाथरावांची इतकं सामर्थ्य, चांगले संस्कार केले म्हणून या कुळाला तृतीय पुण्यस्मरण करण्याचा आशीर्वाद मिळाला. अरे लय भाग्यवान आहे. आणि जाणारे तर सगळेचे कळण त्याला, कुणाचं वाईट चिंतन करायचं नाही, कधीच नाही. ठेवेले आनंद तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. या बा एखाद्यानं गाडी घेतली ना आपण रडायचं नाही, एखाद्या बाईना चांगले दागिने घातले ना लय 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 म्हणायचं नाही, बाया तिथं मी एक संगच होतो आणि ती मी लय क्लोज फ्रेंड होतो आणि ती मी तर एकाच बेंचवर बसत होतो.
ती बोबडी, ती नकटी, काय नवरा भेटला तिला गाडीत बसती, किलो किलो दागिने घाली ती आणि हिंडती, आणि मला तर कुठं काहीच नाही, मा नशीबच फुटलं. आपल्या प्रारब्धात नाही रडत बसायचं नाही, कोणावर जळायचं नाही. दुसऱ्यानं ट्रॅक्टर घेतला ना तर आपण आनंद मानायचा, आपल्या गावचा विकास झाला. एखाद्यानं गाडी घेतली तर आपण त्याला पेढे वाटायचे, कमून आपलं गाव आडमार्गी आहे, तासगाव लांब आहे, दवाखाना लांब आहे, त्याला म्हणायचं भाऊ 150 रुपयाचे पेढे घे, माझ्या आईला शुगर आहे, बापाला बीपी आहे, माई बहीण बाळतपणाला आलेली आहे, गाडी घोडं भेटत नाही, तो गाडी घेतली, मला असं वाटलं मीच गाडी घेतली, या बाई पेढे, आणि मी फोन केला तर पटक्यात गाडी घेऊन निम्या रात्री येत जा, येईन का नाही? नाही तर त्यांना गाडी घेतल्यावर इकडं डबा उठवतो, डबा कळवतो का? डबा डबा दळणाचा नाही, पोटातला डबा. काहीला ट्रॅक्टर, कोणा ट्रॅक्टर घेतला, टारली घेतली, गाडी घेतली, काय जळजळ होती. जळजळ माहिती तुम्हाला? जळजळ राजू पाटील जळजळ माहिती? जळजळ ऍसिडिटीची नाही, ती युनोनी जाती, ही वेगळी जळजळ आहे. ती स्वतः जाळी, ती समोरच्याला जाळी दी, लय जळजळ खतरनाक. किती जळजळ? तुम्हाला लोकांचं उदाहरण देण्यापेक्षा माझं देते. माझे मोठे चुलते मिलिटरीमध्ये होते, भारत मातेची सेवा केली माझ्या चुलत्याने, आणि तो बिचारा जागला, एखादी गोळी सुद्धा लागली नाही. भारत मातेची सेवा करून माझे चुलते रिटायर्ड झाले, त्यांना एक खटी 65 लाखाचा चेक मिळाला आणि सुखरूप गावाकडे घरी आले. मग त्या बिचाऱ्यानं अख्खं आयुष्य जर भारत मातेच्या सेवेला घातलं, त्यानं 45 लाखाचा बंगला बांधला. मग माझ्या मोठ्या चुलत्यानं बंगला बांधला आणि महा लहान्या चुलत्याचा बीपी वाढला. आणि महा लहान मोठा चुलत्याचा बंगला पाहून लहाना चुलता दवाखान्यात गेला आणि डॉक्टरला म्हणे त्याला कसा बंगला बांधला, मला एखादी गोळी द्या, आता का मरायची गोळी द्यायची? अरे लोकांच्या बंगल्यावर जळू नका ना. एखाद्यानं सायकल घेतली तर आपण पै पै चाललो देवाला म्हणा माई सायकल होऊ दे. एखाद्यानं टू व्हीलर घेतली तर आपल्याला पांडुरंगाला म्हणायचं आपली होऊ दे. एखाद्यानं फोर व्हीलर घेतली तर देवाला म्हणा देवा माई दोन चाकीची तरी होऊ दे. जळू जळू नका. भला किसी का करना सको तो बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते तो तुम काटे बनकर मत रहना. चांगलं करता आलं तर करा, नाही चांगलं करता आलं तर कोणाच्या आयुष्यात काटे पेरू नका. दुसऱ्याचं चांगलं झालेलं सुद्धा दाखवत नाही काहींना, काहींना नाही. अहो काय सांगू तुम्हाला, आमचा संगमनेर तालुका जवळ आहे मला. संगमनेर तालुक्यातली सत्य घटना घडली. महाराज रोजाना कामाला जाणारी बाई, तिची पोरगी डिलिव्हरीला आली आणि तिनं पांडुरंगाला नवस केला, गाडी नाही घोडं नाही, मी 250 रुपये रोजाना कामाला जाते पांडुरंगा, माय बाईडीची डिलिव्हरी सुखरूप होऊ दे, तुला पेढे वाईन आणि जेवढ्या माया बाईला पाया पायाला बाया येतील पोराला नातीला नाताला तेवढ्याला मी साड्या घेईन. काय पांडुरंग पावला त्या बाईला. अहो सुखरूप घरी डिलिव्हरी झाली आणि एक टाका नाही काय नाही, बाळ भारी बाई भारी.
ती म्हणे बाई देव पावला बाई, सुखरूप डिलिव्हरी झाली माझ्या चिमणीची. मग ती ना संगमनेरला गेली, घे साड्या, 11 साड्या घेतल्या. 11 साड्या घेतल्या आणि काउंटरवर पैसे द्यायला गेली. तिचं नशीब इतकं चांगलं, अण्णा दादा ताई, तिला स्क्रॅच कुपन लागलं. स्क्रॅच कुपन कळलं ना तुम्हाला? स्क्रॅच कुपन राहिले. आणि मग तो दुकानदार म्हणे मावशी स्क्रॅच कुपन फाड. ती म्हणे भाऊ नको भाऊ, या साड्याचे पैसे घे, कुपन फिपन मला नको. ती म्हणे मावशी तुला फुकट लागलंय. ती म्हणे नको भाऊ, घाबरली ती. तो म्हणे मावशे फुकट आहे, साड्याचे पैसे दे, हे कुपन फुकट आहे. अरे रडायला लागली ती, रडत रडत थरथर त्या हातानं तिनं ते स्क्रॅच कुपन फाडलं तर तिला स्कॉर्पिओ गाडी लागली. महाराज काय नशीब उजळलं, स्कॉर्पिओ गाडी, स्कॉर्पिओ. आणि ती बातमी आमच्या रामपूर गावच्या ग्रामपंचायत ग्रुपला आली. मला रातभर झोप नाही आली. मग ती बातमी वाचून मी त्या दुकानात सकाळीच माझ्या भावाला झोपून नाही दिली. मी सकाळीच उठलं, मला चाल त्या दुकानात जायचंय आपल्याला. तिनं गरीब आहे म्हणलं, 250 रुपये रोजानं जाती, 11 साड्या घेतल्या. मी तर किर्तन करते म्हणलं रोजचे 2-2, आपण कितकं घेऊ म्हणलं. तिला स्कॉर्पिओ लागली, आपल्याला आल्टो फिल्टो इंडिका बिंडिका तर लागा. अरे एवढी मोठी कीर्तनकार का त्या दुकानात गेली, त्यांनी मला सत्कार केला. मी जातानाच इकडे आमचीच ग्रामपंचायत आहे गावात, माहीत चुलता ग्रामपंचायतवरी हाय महाराज. ग्रामपंचायत मध्ये फोन केला, गुलाबन जाळ गुलालन फुलन बिलन फटाकड्यान तोफान तुफान आगा गा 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 वातावरण टाईट करून ठेवलं गावात. मी तिथं गेल्यावर निम्म्या ग्रामपंचायत ग्रुपला मेसेज टाकला, त्या दुकानात मी आले म्हणलं घे साडी पाय कुपन, घे साडी पाय कुपन, घे साडी पाय कुपन. 500 साड्या घेतल्या, चिठ्ठीच लागला. शेवटी 511 साड्या घेतल्यावर एक चिठ्ठी लागली बाई मला. नुसती लागली म्हणल्यावर मी निम्म्या दुकानाला चहा पाजला. काय लागलं ते नाही पाहिलं, नुसता चहा पाजला लागली म्हणल्यावर. गावातही फोन केला, चिठ्ठी लागेली मला, तयारीत राहा, टोफा बिफा गुलाल बिलाल ओके आलेच म्हणलं मी. तिनं 11 साडीवर स्कॉर्पिओ काढली, आपण 511 घेतलेत म्हणलं, आपल्याला चिठ्ठी लागेली. हे निम्म दुकान पाहायला शितलताई साबळे पाटलाला काय लागणार 511 साड्यावर. असं आरडो आरडून असं आनंदात मी शिगडी मला ती कुपन फाडलं तर मला पाणी तापायची शिगडी लागली. बसा तापत आता काय करत्या मला ह्या असं राहतं बरं. कोणाच्या प्रारब्धावर जळायचंच नाही. प्रारब्ध आहे प्रकाश रावांचं, वडिलाच्या आशीर्वादाने एवढी मोठी कंपनी उभी केली, एवढा मोठा महाराज त्यांचं टर्न ओढले, एवढं सगळीकडे जाहिरात आहे, की कोणावर जळायचं नाही. एखाद्याला चांगले पैसे मिळाले आपण जळायचं नाही, आपलं प्रारब्ध. एखाद्याला चांगले दागिने मिळाले जळायचं नाही, उलट म्हणायचं देवा तिचं नशीब होतं तिला मिळालं, मला जेव्हा मिळेल तेव्हा मिळेल, जळायचंच नाही महाराज. ही इथं चांगलं वागा आणि चांगलं वागून भगवंताचं नाम कसं बार कुमार.
हरी हरी ठोकार.
करू स्वर्गाची निशाणी, करू स्वर्गाची निशाणी, धन्यामी जन्मालो, धन्यामी जन्मालो, धन्यामी जन्मालो, धन्यामी जन्मालो. तुका म्हणे पावटणे करू स्वर्गाची निशाणी, धन्य आम्ही शेवटच्या चरणात सांगितलं. आता आपल्याला देव स्वर्ग सुख देणारे, पण स्वर्गात थांबायचं नाही. नको वैकुंठेचा वास आहे तया सुखानाश. स्वर्गाची पायरी करायची आणि पलीकडच्या पायरीकडे म्हणजे पलीकडच्या सुखाकडे जायचं. तुका म्हणे महाराज म्हणतात पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे. वारकरी आहोत आपण आणि अधिकारी आहोत ते मोक्षाचे आहोत ना. मग महाराज म्हणतात आलात ना, एक काम करायचं. काय करायचं? भगवंताचं नामचिंतन करायचं, माईबापाची आईबापाची सेवा जिवंत आहे तोपर्यंत करा आणि मेल्यानंतर त्यांचं स्मरण करा. कारण एक शीताचं अन्न किती किंमत आहे मी सांगितलं. महाराज म्हणतात एवढं गोड असा कार्यक्रम प्रकाशरावांनी आपल्या वडिलांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त ठेवला. कोटी कोटी धन्यवाद हो या कुळाला, या घराला, या अवताडे परिवाराला आणि प्रकाशरावांना त्यांच्या घरातील सगळ्या त्यांच्या असणाऱ्या सौभाग्यवती, त्यांच्या बहिणी, त्यांचे दाजी, त्यांच्या मुली, त्यांच्या आत म्हणजे असणाऱ्या बहिणी उदंड आरोग्य आयुष्य लाभावं, प्रत्येक इच्छा प्रकाशरावांची मनातील पूर्ण व्हावं आणि अशीच वडिलांची असणारी जी सेवा आहे ती त्यांच्याकडून घडावी, आईची सेवा घडावी. नावातच लक्ष्मी आहे, ज्याच्या घरातच लक्ष्मी वास्तव्य करते त्या दादाला काही आयुष्यात कमी पडणार नाही. गोडाशे मृदुंगाचार्य कुशेगाव ना, कुसगावकर भजनी मंडळ, गोड असे चोपदार आणि गोड असे सगळे भजनी मंडळी, तुम्ही माझ्या कीर्तनात रंग भरला. गोड असे मृदुंगाचार्य, गायनाचार्य राजू पाटलांची आमच्या भावकीची माईक सिस्टीम, गोड असे मंडळी या ठिकाणी आहेत. तुम्ही इतके गोड आहेत, तुम्ही इतके गोड पावल्या खेळले, इतके गोड पावल्या खेळले. मला असं वाटतं माझ्या पाकिटातले निम्मे पैसे द्यावा, मी दिले असते, पण त्यांचा नियम ते कीर्तनकाराचे घेत नाही, असा त्यांचा नियम लक्षात ठेवा. गोड असं नियोजन सगळ्या मंडळीने केलं आणि खूप गोड गाव आहे प्रकाश दादा, कारण गावचा पाठिंबा असल्याशिवाय माणूस काहीच करू शकत नाही. तुमचं गाव इतकं म्हणजे आणि माणसं इतकी चांगले वाटलेत मला, एक माणूस उठलं नाही प्रकाश दादा. समजदार माणसं आहे, ऐकणारे माणसं आहे. जे माणसं मातीतून येतात ना त्यांना नाळ मातीशी बांधलेली असते. मी प्रगतशील शेतकऱ्याची मुलगी आहे. आमचा प्रवरा विखे पाटील कारखान्याला ऊस जातो आणि आमच्या आजोबाला प्रगतशील शेतकरी म्हणजे तालुक्यात जिल्ह्यात एक नंबर टनेज पाडणारं माझ्या आजोबाला पुरस्कार मिळालेला आहे महाराज, टनाच्या बाबतीत ऊसाच्या. आणि मी माझी नाळ शेतीशी जोडलेली आहे. आम्ही कितीही कीर्तनाला बाहेर फिरलो पण शेतीला गरका दिल्याशिवाय आम्हाला झोप येत नाही महाराज. तुम्ही खूप भाग्यवान आहात, तुमचे रात्री पिकं पाहिले पण खूप गोड पिकं आहेत. ही काळी आई खरंच देती, हिच्यावर प्रेम करा. आयुष्यात एकच नियम करायचा, ज्या बापाने ज्या वावरात कष्ट केले पोरावं ती जमीन आयुष्यात कधी विकायची नाही. जमीन विकायची नसती, ती राखायची असती. आणि एखादा म्हणला विकायची का, त्याला फक्त म्हणायचं तुझी कुठे विकायला ती मी घेतो, पण कधी विकायचं नाही. गोडवाणी जीवन जगा, आईबापाची सेवा करा. पुरी हो पोरा हो, जोपर्यंत मायबापाकडे तोपर्यंत आईबापाची सेवा करा. आणि नांदायला गेल्या प्लस आईबाप प्लस सासू सासऱ्याची सेवा करा. जाऊ द्या, आयुष्यात एकदाच यायचं आणि एकदाच जायचं, पण बापाचं नाव काढायचं. जेवढ्या मुली माझ्या कीर्तनाला जमल्यात, हे कीर्तन तुमच्यासाठी, पोरांसाठी, तरुण मंडळांसाठी प्रकाश दादाने एवढा खर्च केला, वेड लागलं म्हणून नाही केला. माझे वडील गेले पण ज्याची माय बाप घरात जिवंत आहे त्यांना कळावं आहे तोपर्यंत सेवा करा रे बाबा. गेल्यानंतर किती लोकांना जेवण दिलं, किती कावळ्याला घास दिले ना, ते कावळ्याच्या रूपाने माय बापाला जातात, आई बापाच्या मुखात जात नाही. म्हणून माझी विनंती आहे, नाही पुरी हो तुम्हाला कलेक्टर होता आलं तरी चालेल, नाही तुम्हाला DYSP होता आलं तरी चालेल, नाही तुम्हाला इंजिनियर होता आलं तरी चालेल, नाही पुरी हो तुम्हाला डॉक्टर होता आलं बायडे तरी चालेल, पण वाघासारखा भाऊ आणि बाप आहे, वाईट वागून त्यांची गावात मान खाली घालू नका. एवढं केलं तरी लई झालं बाया हो, लई झालं ग पुरी हो, एवढं वागा. सुंदर असं या ठिकाणी गोड असं नियोजन सगळ्यांनी केलं. झालेली सेवा जगद्गुरु तुकोबा यांच्या चरणी अर्पण करते. माझं पहिल्यांदाच या परिसरात येणं झालं, सगळ्यांना या ठिकाणी आभार मानते. झालेली सेवा महाराष्ट्राची कुलस्वामी आई तुळजा भवानीच्या चरणी नतमस्तक होते.
पवनपुत्र मारुतीराया रामप्रभूला महाराज नमस्कार करते आणि छत्रपती शिवाजी राजाला त्रिवार बाणाचा मुजरा करते. जाता जाता एक सांगते, लई राजे झाले, लई राजे आले, पण एकच सांगते, ढाल तोडून वार करते तिला तलवार म्हणतात. या महाराष्ट्रात एकच राजे झाले ज्याला छत्रपती शिवाजी राजे म्हणतात, छत्रपती शिवाजी राजे म्हणतात. आणि त्या राजांच्या महाराष्ट्र मातीतले आपण लेकरं आहोत, याची आन बान शान ओळखून वागा आणि जीवन परमार्थिक जगत असताना आई बापाची सेवा करा. Nothing is the impossible but try again and try again. Forget your past, forgive yourself, begin again right now. गेलेला भूतकाळ विसरा, येणाऱ्या काळात तुम्हाला काय करायचं याचा आचार विचार करा. सगळ्यांना नम्रतापूर्वक जय हरी घालते आणि या ठिकाणी थांबते. ज्ञानेश्वर
बाबा कोणी उठू नका, 5 मिनिटं कोणी उठू नका. एक मिनिट थांबा,
विठ्ठल जय जय.
आपण बाबा 2 मिनिटं खाली बसा, सत्कार करायचा ताईचा, 2 मिनिटं खाली बसा. आतापर्यंत बसले ना, 2 मिनिटं फक्त.
आतापर्यंत जे काही दादाजींनी केलं आहे त्यांची परत ठेवून सांभाळतो, पण मुलं मोठे झाल्यानंतर चार सगळ्यांचे बंगले होतात, पण चार बंगल्यामध्ये बापाला राहण्याकरता जागा राहत नाही. ही फार मोठी शोकांतिका. करंगळी कापली की वेदना आपल्याला सहन होत नाही, पण हितभर पोट कापून जन्म देणारे ते मायबापच असतात. ज्याला हात नाही त्याला हाताची किंमत विचारा, ज्याला पाय नाही त्याला पायाची किंमत विचारा, ज्याला आई नाही त्याला आईची किंमत विचारा, आणि ज्याला वडील नाही त्याला वडिलाची किंमत विचारा. तिथून उतराई उपकारातून उतराई होण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. अरे त्या पालघरमधली एक गोष्ट आहे, अरुण डॉक्टर होता, अनेक मुलाला जन्म दिला आणि काय म्हणून सून डॉक्टरीन पाहिली, मुलगी डॉक्टर आहे म्हणून जावई डॉक्टर पाहिला, आणि चारही जण अमेरिकेला होते. ज्या वेळेस अरुण गोयलचा मृत्यू झाला तो झाला अनाथ आपला वृद्ध आश्रमामध्ये झाला, आणि चारही मुलं, मुलगा मुलगी जवई सून एकही त्यांच्या भेटी करता आले नाही. मला असं वाटते की हेच एक काळ आहे. मी फिरत असताना किंवा साहेब अमरावतीला आले, कधीही आले तरी फक्त दादाची एक जरी आठवण काढली तर त्यांच्या डोळ्यातून अजूनही अश्रू येतात. त्याचं कारण असं आहे की दादांनी केलेले संस्कार आहे. मी बऱ्याचदा पाहतो, मी मागं पण दिंडीला आलो होतो दादासाहेब, मी सहज सकाळी आम्ही 4:30 वाजता पोहे खाल्ले हो, सकाळी सहज असं बोललो आणि बोलता बोलता सहज म्हटलं की अरे इथं दादा असते तर किती बरं झालं असतं. पण एवढं दादा हा शब्द काढला, फक्त दादा एवढा शब्द काढला, पण पोहे खाता खाता त्याच्या गळ्यातला घास अटकला होता आणि डोळ्यात पाणी आलं. याचं कारण असं आहे की मला असं वाटते की हे संस्कार सगळ्या आई वडिलांनी केले पाहिजे आणि असे रत्न जन्माला आले पाहिजे. पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा तिही लोकी झेंडा. मला असं वाटतं की इथंच नाही तर त्याचा तिही लोकात प्रत्येक याच्यात झेंडा लागला पाहिजे. आणि असंच दादांचे संस्कार आहे आणि म्हणूनच हा सगळा हा डोलारा दादांच्या उपकारावर आहे. मी अवताडे साहेबांना म्हणजे त्यांचा मोठं हे कर्तृत्व आहे मी असं कधी म्हणणारच नाही, कारण त्यांचं आहेच, पण त्यांचे आधी त्यांचे संस्कार आहे, दादांचे संस्कार आहे म्हणून आज हे सगळं इथं हे सगळं उभं आहे. आणि मी तुम्हाला ह्या बऱ्याचशा गोष्टी सांगा, माझ्या मोर्शी तालुक्यात घडलेली घटना आहे. 2च मिनिटं घेतो, तुम्हाला जास्त घेणार नाही, कारण तुम्हाला की कधी नेहमी नेहमी किर्तन ऐकायला भेटत नाही. तुम्ही 2 मिनिटं ऐका.
आणि माझ्या गावाशेजारी मोर्शीला एक घडलेली घटना आहे. रामभाऊ नावाचा माणूस होता. त्याची एक इच्छा होती की माझा मुलगा बँकेचा साहेब झाला पाहिजे, म्हणून सकाळपासून आणि रात्रीपर्यंत तो वावरात शेतात काम करायचा. प्रत्येक लोक त्याला विचारत होते, अरे राजा रामभाऊ, काय राजा दिवसभरपासून कष्ट करत रे, दिवसभर वावरात राहतो, एवढं कष्ट करण्यासाठी? तो म्हणे काहीच नाही राजा, फक्त माझा मुलगा साहेब व्हावा, बँकेचा साहेब व्हावा एवढी माझी इच्छा आहे. पोराने सुद्धा कष्ट घेतले आणि पोरगा सुद्धा बँकेचा साहेब झाला. आणि बँकेचा साहेब झाल्यानंतर बापाने म्हटलं आता बस, पोरगा बँकेचा साहेब झाला ना, आता कष्ट करणं बंद. फक्त आता एकच शेवटली अशी इच्छा आहे की आता माझ्या डोळ्यांनी माझ्या पोराला गोल फिरणाऱ्या खुर्चीवर पाहावं, एवढी माझी इच्छा आहे. म्हणून बापाने आपले पैजामा घातला, शर्ट घातला, धुतलेले कपडे घातले, टोपी घातली आणि ऑटोवाल्याला 100 रुपये दिले. म्हटलं बाबा माझा मुलगा अमरावतीला जॉबवर आहे, मला तिथपर्यंत घेऊन चल आणि मला फक्त त्या बँकेच्या स्टॉपवरपर्यंत सोडून दे, मला एकदा माझ्या मुलाला पाहायचं आहे आणि मग का मला पंढरीनाथांनी माझे डोळे जरी बंद केले तरीही मला चालते. त्या ऑटोवाल्याने तिथपर्यंत नेऊन सोडलं. बापाने बँकेमध्ये पाय टाकला आणि दरवाजापाशी उभा होता. पोरगा खुर्चीवर फिरत होता, फाईलची ढीग लागलेली होती, 10 जण हाताखाली होते आणि हा येस नो येस नो करत होता. एसी चालू होता, गोल फिरणारी खुर्ची होती आणि अर्धा तास झाला बाप त्या दरवाजावर उभा होता, पण कोणाचं लक्ष गेलं नाही. पण एका कर्मचाऱ्याचं लक्ष गेलं, हो तो अर्धा तास झाला माणूस तो दरवाजात उभा आहे आणि तो कोण आहे हे म्हटल्यानंतर त्या मुलांनी ज्या वेळेस वर पाहिलं त्यावेळेस असं वाटलं, अरे 43 कर्मचारी आपल्या हाताखाली आहे आणि अशाला जर आता मी बाप म्हणतो तर हे लोक काय म्हणतील मला. म्हणून त्यांनी एवढं म्हटलं की माझ्या शेतामध्ये काम करणार आहे त्याला मी पैसे देण्याकरता एकदा बोलावलं. हे बापाने ऐकलं आणि बापाने तेव्हा तिथं प्राण सोडून दिला. म्हटलं देवा एवढे शब्द ऐकण्याकरता मला जिवंत ठेवलं का रे, त्याच वेळेस मला मारून टाकलं असतं तरी मी मेलो असतो. मला असं वाटतं की असे कृतज्ञ मुलं जन्माला येऊ नये, त्याच्यापेक्षा वांज राहिलेलं बरं. जर आई वडिलांचं करता येत नसेल ना, कोरेकर बाबा फार सुंदर सांगायचे, अरे तुम्हाला तुमचे मुलं जर तुमच्यासाठी काही करू शकत नाही ना, तर तुमची एखाद्या वेळेस कूस जर वांज राहिली ना, हे तुम्हाला परवडन, तुम्हाला त्याचा पश्चातापच होईल की मला झालं नाही, पण झाल्यानंतरचा जो पश्चाताप होते असं कधी होऊ नये. म्हणून मला असं वाटते, मी मागे पण कीर्तनाला इथं आलो होतो, मला असं वाटते की जन्माला आल्यानंतर काही गोष्टीतून उपकारातून ऋणी झालं पाहिजे आणि तेच आज इथं काम अवताडे साहेबांनी केलं आहे. शीतलताईंना फोन केला, शीतलताईंनी एका शब्दावर हो म्हटले. म्हटले ताई काही करा काही करा, पण तुम्हाला कीर्तनाला यावंच लागेल. ताईंनी सुद्धा हो म्हटलं. आणि मला असं वाटते आपल्याला कीर्तन ऐकायला मिळालं याचं कारण असं आहे, जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा कुठं आम्हाला विठ्ठलाने कृपा केली आणि ताईचं कीर्तन आपल्याला ऐकायला मिळालं. तुम्ही सुद्धा फार शांततेनं कीर्तन ऐकलं, त्याबद्दल तुमचे पण आभार मानतो. माझ्यासोबत आलेले गायनाचार्य मृदंगाचार्य ताई आणि दादा पण आले आहे सोबत, त्यांनी सुद्धा शूटिंग केली आहे. आणि आता या सगळ्यांचे 2 मिनिटं, आता एवढ्या लांबून आम्ही आलो आहे, कालपासून आम्ही निघालो, आज आम्ही पोहोचलो. एवढ्या लांबून आल्यानंतर तुम्हाला 2 मिनिटं बसायची फुरसत नाही. तुम्ही घरी गेल्यानंतर तर काय झोपणारच आहे ना, नाही तर असंच म्हणणार आहे काय शीतलताईचं किर्तन झालं असंच म्हणणार आहे. मग 2 मिनिटं थांबा, त्यांचा सत्कार करायचा आहे. मला असं वाटते ताईला मी आमंत्रित करतो आणि आयडियल सगळ्या कंपनीला मी आमंत्रित करतो की त्यांनी शीतलताईंचा सत्कार करावा. अवताडे साहेब या. आणि जमविला ना, एकट्याचा खेळ नसतो हा. अवताडे साहेब जरी किती तरी असतील तरी हा सगळा जो मेळ आहे हा मेळ त्यांनी बसवला आणि त्यांच्या प्रेमाखातर आपण इथं आलो आहे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. ज्यांनी हार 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 उद्या गुच्छ दिला. ठीक. असे सुंदर ज्यांनी साथ केली असे आमचे वैभव महाराज चावरे त्यांचा सुद्धा सत्कार अवताडे साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो. या.
वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली, तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हाला करांची विठू माऊली. मुखदर्शन व्हावे आता, तू सकल जगाचा त्राता, हे खुशीत गा माऊली तुझ्या पायरी ठेवतो माथा. माऊली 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 पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की.